पवार साहेबांचा पक्ष फोडला, ज्यांना ज्यांना पवार साहेबांनी मोठं केलं ते साहेबांना सोडून गेले. त्यातलाच एक आपला आमदार होता दोन हजार एकोणावीसचा, ज्याला आपण वर्गणी काढून दिली, ज्यांच्याकडे पैसे नव्हते सगळ्यांनी वर्गणी काढून निवडून आणलं. मग तिकडे भांगरे साहेब असतील, महाविकास आघाडीतले सगळे नेते असतील, सगळ्यांनी जीवाचं रान केलं. परंतु वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का त्या माणसानी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलं. पुन्हा एकदा हात वर करून जयंत पाटील साहेबांना सांगा, या गद्दाराचा बदला घेणार की नाही? जोरात आवाज आला पाहिजे. मित्रांनो, राजकोटमध्ये महाराजांचा पुतळा पडला. जे शिवाजी महाराज उभ्या महाराष्ट्राचे बाप आहेत त्यांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला. कोल्हे साहेब आता टेंडर काढलंय दोन दोन वीस कोटीचं, परंतु शब्द मी एक देऊ इच्छितो, त्या महाराजांच्या पुतळ्याला अनावरण करण्यासाठी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्रीच जाणार, हा शब्द देखील तुम्ही नोंद करून घ्या. आज महायुती सरकार वेगवेगळ्या फसव्या योजना काढतायत. लाडकी बहीण योजना असू द्या, अनेक अनेक योजना काढतायत, दीड दीड हजार रुपये देतायत. माझ्या आईने सांगितलं, या दीड दीड हजारापेक्षा आमच्या महिलांना दीड पंधरा हजार कसे कमवता येतील अशा योजना येणाऱ्या काळात आपल्याला काढायच्या आहेत. मित्रांनो, आज जयंत पाटील साहेब बऱ्याच दिवसानंतर तालुक्यात आलेत. लंके साहेब आहेत, अमोल कोल्हे साहेब आहेत. मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो, हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे, हा डाव्या विचाराचा तालुका आहे, चळवळीचा तालुका आहे, आरेला कार्य करणारा तालुका आहे. आणि या तालुक्यामध्ये इतिहास जयंत पाटील साहेब असा आहे का मागच्या चाळीस वर्षामध्ये जे जे उमेदवार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहिले, लोकांनी बघितलं नाही उमेदवार कोण आहे, लोकांनी बघितलं का ह्या उमेदवाराचं नेतृत्व राज्यात कोण करणार आहे. त्यात मग माझ्या आजोबा यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, त्यानंतर मधुकररावजी पिचड साहेब असतील, तर काल परवाचे आमदार. त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या तालुका पवार साहेबांच्या विचारासोबतच भक्कमपणे उभा राहणार आहे. सध्याची तालुक्याची परिस्थिती, काल जयंत पाटील साहेब भंडारदराला मुक्कामी होते, त्यांना मी आपल्या तालुक्याची परिस्थिती सांगत होतो. साहेबांना मी एकच गोष्ट सांगतो की साहेब, मागच्या पाच वर्षामध्ये या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी साधा एक सुद्धा प्रस्ताव केला नाही का आमच्या अकोला तालुक्यात एक नव्याने कॉलेज हो झालं पाहिजे. इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या लंके साहेब, मेडिकल कॉलेज असू द्या, आमच्या पोरांना संगमनेरला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं, आज इथं कॉलेज झालं पाहिजे. आज तुम्हाला सांगू इच्छितो, एमआयडीसीचे गाजरं दाखवलेत का नाही? पन्नास एकरात एमआयडीसी होणार आहे जयंत पाटील साहेब आमच्याकडे. परंतु त्या विद्यमान आमदारांना मी सांगू इच्छितो, एक गोष्ट स्पष्ट करा, तुम्ही त्या एमआयडीसी ला पाणी आणणार कुठून?
तुम्ही तिथं रस्ते कधी करणार? ती एमआयडीसी कधी चालू होणार? किती तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार? हा सरकारी जी आर आहे मित्रांनो. सरकारी जी आरचा आपल्याला माहिती आहे. सरकारी जी आर आणि सहा महिने थांब. निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला गाजरं दिले दाखवत आहे साहेब. आमच्या माय माऊली आळ्या फाट्याला जातात, अमोल कोल्हे साहेबांकडे तिथं रोजानी कामाला जातात. लिलाव होतो, जिवंत लिलाव आमच्या लोकांचा रोज सकाळी होतो. हे बनकर फाटा आम्हाला थांबवायचंय, इथं आम्हाला रोजगार आणायचा आहे साहेब. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं हा तालुका पर्यटन तालुका करावा लागेल. आज युवकांचे लग्न होत नाही, नोकरी नाही तो छोकरी नाही, ही म्हण आपल्याला माहिती आहे साहेब. आता सरकार उद्या नव्याने स्वयंवर सुद्धा ठेवायला मागं पुढे पाहणार नाही. तुम्ही सांगतात भाषणात का सरकार कपडे सुद्धा काढून देईल, उद्या पोरांनी मागणी केली पोरी पाहून द्या, सरकार तेही पाहून देईल. इतका खालच्या पातळीचं सरकार या राज्यात आलेलं आहे. हा स्वाभिमानी महाराष्ट्र वाचवायचा असेल तर पवार साहेबांच्या विचारासोबत, जयंत पाटलांच्या विचारासोबत आपल्याला राहावं लागेल. पाण्याबद्दल मी बोललो साहेब, इतका पाऊस पडतो आमच्या तालुक्यामध्ये, परंतु आमच्या उन्हाळ्यामध्ये पिकाला पाणी राहत नाही. तुम्हाला मी सांगितलं, निळवंडे धरणाला तुम्ही पैसे दिले, तुम्ही जलसंपादन मंत्री होते, तुम्ही निळवंड्याच्या कामासाठी पैसे दिले, परंतु आज इथले पालकमंत्री टेस्टिंगच्या नावाखाली पाणी घेऊन जात आहेत. ते पाणी आमच्या वावरामध्ये पाझरत आहे. मागचे चार पिकं खराब झाले, पंचनामे झाले, परंतु आम्हाला अद्यापही पैसे मिळाले नाही. आता दिलंय आश्वासन एकवीस ऑक्टोबर, एकवीस ऑक्टोबरचं, बघू आपण काय होतं. मित्रांनो, अनेक प्रश्न आहेत. जयंत पाटील साहेबांना मी सांगितलं की साहेब, पश्चिमेला जाणारं पाणी पूर्वेला वळवायला लागेल. जे काही दोन हजार तेवीस तेरा मध्ये चितळ्यांनी सर्वे केला होता त्या धर्तीवर गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी वाढवावं लागेल. आणि तुम्ही आम्हाला शब्द द्या का येणाऱ्या काळात आपल्याला बंधारे आणि धरणं बांधता येतील. आमच्या वरच्या पट्ट्यात गेलं तर बुडीत बंधारे बांधणं गरजेचं आहे. त्याचबरोबर इकडं बिताका धरण असू द्या, अनेक प्रश्न साहेब पाण्याचे प्रलंबित आहेत. दुसरी गोष्ट शेतकरी साहेब, शेतकरी आमचा सुखी नाहीये. आज अनेकांनी सांगितलं इथं सोयाबीनला भाव नाही, कांद्याला हमी भाव नाहीये, परंतु एक प्रामुख्याने मी एक गोष्ट सांगू इच्छितो साहेब, आमचा हा तालुका दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड पुढे आहे. लंके साहेब, तीन लाख लिटर दूध आहे, तुम्ही आंदोलनाला आले होते. एक छोटं उदाहरण कोल्हे साहेब मी देऊ इच्छितो. महाविकास आघाडीच्या काळामध्ये सदोतीस रुपये भाव होता, आता सध्याचा भाव चोवीस, पंचवीस, सत्तावीस पकडा. सरासरीने दहा रुपये नुकसान आपल्या शेतकऱ्याच्या प्रति लिटर मागं होतंय. तीन लाख लिटर आहे रोजचं या तालुक्याचं तीस लाख रुपये नुकसान होत आहे, महिन्याचं नऊ कोटी रुपये आणि वर्षाचं एकशे आठ कोटी रुपये. हे दीड दीड हजार रुपये आमच्या महिलांना देऊन तुम्ही भर काढणार आहे का? द्या ना आमच्या दुधाला चांगला हमी भाव, नको तुमची हे लाचारी आम्हाला दीड दीड हजार रुपयाची. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला असं सरकार आणायचंय जे आपल्या शेतमालाला हमी भाव देईल, दुधाला हमी भाव देईल. जयंत पाटील साहेब, हा आदिवासी तालुका आहे.
इथं पन्नास टक्के गावं पेसा कायद्या अंतर्गत गावं आहेत. परंतु लंके साहेब, मध्यंतरी तुम्ही बातमी ऐकली असेल, नाशिक या ठिकाणी आमच्या पोरांनी पेसा व भरतीसाठी आंदोलन केलं. साडेबारा हजार जागा रिक्त आहे. कोल्हे साहेब, तुमच्या मतदारसंघातही आदिवासी लोक राहतात. आज पेसा भरती जर झाली तर आमच्या अकोला तालुक्यातील प्रत्येक आदिवासी गावातील चार पाच तरुण सरकारी कामाला नोकरीला लागतील. परंतु मध्यंतरी या राज्याच्या उप मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता का पंधरा सप्टेंबरला आम्ही काय करू, तुमच्या भरती करून घेऊ. परंतु पंधरा सप्टेंबरला आमच्या काळजाला ठेच पोचणारा असा एक जी आर निघाला, तो म्हणजे धनगरांना आदिवासींमध्ये आंदोलन द्यायचं. इथं आम्ही जातीवाद करत नाही, आमचं काय म्हणणं नाही, ज्याला आरक्षण द्यायचं त्याला तुम्ही सेपरेट आरक्षण द्या. अहो पण पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, आमचा आदिवासी समाज अजूनही देखील मागच राहिलाय, त्याच्यात तुम्ही जातीयवाद करायचा प्रयत्न करताय. धनगरांना जरूर आरक्षण द्या, पण आमच्या आदिवासींच्या कोट्यातलं देऊ नका. लोकसभेमध्ये गडचिरोली पासून तर जुन्नर तालुक्यापर्यंत ज्या वेळेस अमित शहाची एक व्हिडिओ क्लिप फिरली का आदिवासींचं आरक्षण काढून देणारे, या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आदिवासी जनता महा इंडिया अलायन्स सोबत राहिली, महाविकास आघाडी सोबत भक्कम राहिली आणि एकतीस खासदार निवडून गेले विजय देशमुख साहेब. त्याच पद्धतीने आता जी काही आता यांनी जी आर काढायची पद्धत केली आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आदिवासी समाज हा महाविकास आघाडी सोबतच भक्कमपणे उभा राहील. एक गोष्ट जयंत पाटील साहेबांना आवर्जून सांगू इच्छितो, पवार साहेबांनी एक खंत व्यक्त केली त्या दिवशी. लंके साहेब, पवार साहेब जाताना मला सांगितलं का आम्ही या तालुक्याला मी भरपूर काय दिलं, तेरा ते पंधरा वर्ष मंत्रीपद दिलं, संगमनेर तालुक्याला मंत्रीपद नंतर मिळालं, अकोला तालुक्याला पहिलं मंत्रीपद होतं, त्यानंतर ह्या तालुक्यातील आदिवासी समाजासाठी बजेटमध्ये नऊ टक्के आरक्षण दिलं. एवढी मोठी देण पवार साहेबांची होती, परंतु साहेबांनी खंत व्यक्त केली, जो विकास या तालुक्याचा होणं अपेक्षित होता ते झालं नाही. साहेबांनी मला शब्द दिलाय का आम्ही तू गावोगावी जा, लोकांशी चर्चा कर आणि लोकांना एक विश्वास दे का येणाऱ्या काळात आपलं सरकार येणार आहे आणि जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते मी तुझ्या माध्यमातून पूर्ण करल, हा विश्वास तू लोकांना दे, साहेबांनी सांगितले. आज लाडकी बहीण योजनेला पैसे कुठून जातात कोल्हे साहेब? आदिवासींच्या बजेटमधून. आमचं हरकत नाही, तुम्ही दीड दीड हजार रुपये द्या, पण बजेटमधले पैसे जर तुम्ही आमचे हिसकून घेणार असाल तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही, येणाऱ्या काळात त्यांना दाखवून द्यावा लागेल. मित्रांनो, वेळ भरपूर झालाय. दोन हजार एकोणावीस मध्ये जयंत पाटील साहेब या तालुक्यानी वर्गणी काढून परिवर्तन केलं. मी बोललो, लोकांना वाटलं आपण सेवक निवडून देतोय, पण आपला सेवक मालक होऊ पाहतोय. आमचा सेवक मालक झाला, जातीय जातीमध्ये भांडणं लावले. मित्रांनो, लोकांना तो भिकार भंगार म्हणायला लागला. आज ज्याला वर्गणी काढून दिली तो आपल्याला भिकार भंगार म्हणतो. येणाऱ्या काळामध्ये त्याला योग्य ती जागा आपल्याला दाखवायलाच लागल आणि हा शब्द आदरणीय पवार साहेबांना तुम्ही द्या.
आज माझे विरोधक लंके साहेब, मी हॉटेल व्यवसायामध्ये आहे, चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतो. आमचे विरोधक माझ्या व्यवसायावर चांगला डोळा ठेवणे चांगली गोष्ट आहे. मी निरोप पाठवला, बोध घ्या, शिकण्यासारखं भरपूर काय आहे. पर अगर बात खानदान पे आएगी तो हम भी कुछ कहना चाहते हैं. तुमचं हॉस्पिटल, तुमचं जे हॉस्पिटल होतं तुमच्या उपजीविकेचं साधिक होतं, त्यात ना तुमचं कुटुंब चालायचं. मागच्या पाच वर्षापासून तुम्ही हॉस्पिटल बंद केलंय. मग आज जो काय माज चाललाय, जे काय राजकारण तुम्ही करू पाहताय, ते पैसे येता कुठून या जनतेला उत्तर तुम्ही द्या. हरामाच्या पैशावर तुम्ही मस्ती करता, आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसता, लोकांमध्ये जातीय जातीवाद पसरवता. हा अकोला तालुका गुन्ह्या गोविंदाने नांदणारा तालुका होता, इथं तुम्ही वेश पेर विष फिरता. येणाऱ्या काळात मित्रांनो, हा जो काय आपला पुरोगामी अकोला तालुका आहे तो आपल्याला वाचवायचा आहे. त्यामुळे मी त्या माझ्या विरोधकाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, मी शांत आहे बाबा, मला शांत राहू दे. माझ्यावर माझ्या वडिलांचे आणि आईचे चांगले संस्कार आहेत, त्यांच्या विचारानं मी काम करतोय, कुटुंबाचा वारसा पुढे घेऊन जातोय. तुझं आणि माझं भांडण व्यक्तिगत करू, परंतु हा प्रश्न आमच्या तालुक्याच्या विकासाचा आहे. आणि तू जे काही विकास या तालुक्यामध्ये करू पाहतोय, दोनशे कोटीचं मालक कोण झालं मला बोलायची गरज नाही मित्रांनो. किती टक्के कमिशन खातात आपल्याला काही सांगायची गरज नाहीये. अरे ज्या माणसाकडे निवडणूक लढायला पैसे नव्हते ते आज मोठे मोठे कार्यक्रम करताय. मी गमतीने मगाशी सांगितलं, खांद्यावर बसून डीजे लावून गावात जात आहे. पैसा येतो कुठून याचा विचार सुद्धा या तालुक्यातील जनतेने केला पाहिजे. आज मी एकच शब्द या सभेच्या माध्यमातून जयंत पाटील साहेबांच्या साक्षीने देतो, माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, चांगलं शिक्षण झालंय, परदेशात शिकून आलोय, मला काही कमिशन खायची नाही, टक्केवारी खायची नाही, प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा करण्यासाठी मी इथं आलोय. अमोल कोल्हे साहेब, तुम्ही माझ्या वडिलांचे मित्र होते, तुम्ही भंडारदरा आलेले भेटलो. माझ्या वडिलांचे दोन स्वप्न होते. पहिलं स्वप्न होतं या तालुक्याचा आमदार बनायचं, दुसरं स्वप्न होतं तालुक्याचा आमदार बनून या तालुक्याचं कॅलिफोर्निया करायचं, नंदनवन करायचं. आज पहिलं स्वप्न पूर्ण झालं नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने माझ्या वडिलांचं दुसरं स्वप्न हा अमित भांगरे शंभर टक्के पूर्ण करणारा शब्द मी तुम्हाला देतो. मी जयंत पाटील साहेबांना एकच विनंती करतो, साहेब आपलं सरकार येणार आहे, आज या तालुक्यातील जनतेला तुम्ही एक शब्द द्या का आपल्या सरकार आल्यानंतर एका वर्षाच्या आत हा अकोला तालुका पर्यटन तालुका आपण जाहीर करणार. माझं स्वप्न आहे का ह्या अकोला तालुक्यात प्रत्येक गावामध्ये बारामाही शेती झाली पाहिजे, इथं चांगल्या दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, इथं रोजगार मिळाले पाहिजे. लंके साहेब, मध्यंतरी एका सूत्रांनी सांगितलं का अमित भांगरे तीन घोषणा करणारे, आणि आतुरता लागली तालुक्याला का अमित भांगरे तीन घोषणा काय करणारे. परंतु मी सगळ्यांना सांगू इच्छितो, या तीन घोषणा हा अमित भांगरे स्वतःच्या जीवावर करणार आहे. सरकार आपलं येणारच आहे, सरकार आल्यानंतर आपल्याला जयंत पाटील साहेब, पवार साहेबांचा पाठिंबा मिळणारच आहे. परंतु पहिली जी माझी घोषणा आहे का राजूर या ठिकाणी साहेब आम्हाला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल काढायचंय. या तालुक्यामध्ये तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो, आंबेवंगन ह्या गावामध्ये एका महिलेला सर्पदोष झाला, तिला वेळेवर लस मिळाली नाही, त्या महिलेला जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांना कॅडती एक अँब्युलन्स मिळाली नाही, जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांचे अनेक मित्र, एक ट्रस्ट आम्ही पाहिली आहे, त्या ट्रस्टच्या माध्यमातून राजूर या ठिकाणी एक मल्टी स्पेशालिस्ट चॅरिटेबल हॉस्पिटल आपण काढणार आहे. मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही नोंद घ्या. दुसरी गोष्ट, महिलांना हे सरकार दीड दीड हजार रुपये देतोय. मी वेगळं स्वप्न बघतोय अमोल कोल्हे साहेब, मला या महिलांना सक्षम करायचंय. मी जयंत पाटील साहेबांपुढे एक गाऱ्हाणं मांडतो की सरकार आल्यानंतर आमच्या तालुक्याला एक महिला दूध संघ द्या. महिला दूध संघ याच्यासाठी का त्या दूध संघामध्ये राजकारण होणार नाही. मी नेदरलँडमध्ये होतो, तिथं दूध धंदा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, चांगले पैसे कमवता होतात. मी जिल्हा बँकेमध्ये संचालक म्हणून काम करत असताना गायांचं धोरण दोन गायांचं चार गाया केलं, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये भाव कमी होते म्हणून आम्ही कर्ज वाटप केलं नाही. आपल्या सरकार आल्यानंतर एक प्लॅनिंग करून मग पंजाबी गाया घ्यायच्या असतील तर पंजाबी घेऊ, हायब्रिड घ्यायच्या असतील तर हायब्रिड घेऊ, परंतु चांगला व्हेटरनरी डॉक्टर, वातावरण अभ्यास करून कर्ज वाटप करू आणि एक चांगला दूध संघ काढू. आणि महिलांना एक शब्द देतो, हे तुमच्यासाठी करायचंय आणि त्याच्यामध्ये राजकारण कवडी मात्र येणार नाही, हा शब्द देखील देतो. हा तालुका आदिवासी आदिवाशांचा देखील तालुका आहे, पन्नास टक्के लोक इथं आदिवासी राहतात. तिसरी गोष्ट जी आपली आहे ती म्हणजे ज्या भंडारदरामध्ये काल जयंत पाटील साहेब मुक्कामी होते त्या भंडारदरामध्ये आपल्याला राघोजी भांगरेंची सृष्टी उभी करायची आहे. साहेब, राघोजी भांगरे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांना यांचं नाव जरी घेतलं तर आमचं हूर भरून येतं, ऊर्जा मिळती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांसाठी आणि आमच्या आदिवासी समाजासाठी त्या भंडारदरा धरणाच्या जवळ आम्ही एक राघोजी भांगरेंची सृष्टी उभं करणार आहोत. आज आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलात. आदरणीय जयंत पाटील साहेबांना एक विश्वास दिलाय, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचारासोबत आपल्याला तुतारी वाजवायची आहे, हे देखील शब्द मी साहेबांना देतो. आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलात, आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तुतारी तुतारी महाराष्ट्र.